आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष व केंद्रीय सहकार स्थापना दिनानिमित्त करवीर तालुक्यात आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष व केंद्रीय सहकार स्थापना दिनानिमित्त सहकार सप्ताहाच्या अंतर्गत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्याचाच भाग म्हणून आज 7 जुलै 2025 रोजी सातेरी डोंगर गिर्यारोहणासाठी तालुका करवीर येथे आयोजन करण्यात आले होते. सहकार क्षेत्रातील जागृती व प्रबोधनासाठी आयोजित करण्यात आलेल्या या सहकार गिर्यारोहण कार्यक्रमामध्ये सहकारविषयी जनजागृती केली गेली. सहकार वाढीसाठी आणि त्याच्या वृद्धीसाठी विविध घोषणांनी वातावरण उंचावले. तसेच सहकार जय जयकार करीत सातेरी डोंगर येथे जाऊन मंदिरामध्ये दर्शन घेतले. तसेच मंदिराच्या खाली असलेल्या जागेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी श्री डॉक्टर महेश कदम, विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था Kolhapur विभाग Kolhapur व श्री निळकंठ करे, जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था Kolhapur यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी डॉक्टर महेश कदम यांनी सहकाराच्या वाढीसाठी आवश्यक असणाऱ्या घटकांचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच सहकार वाढीसाठी करत असलेल्या प्रयत्नांचे कौतुक केले. श्री निळकंठ करे यांनी सदर मोहीम राबवल्याबद्दल तसेच सदर मोहिमेमध्ये आयोजित करण्यात आलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमाबाबत समाजामध्ये जनजागृती व्हावी व सहकार वटवृक्षाप्रमाणे वाढावा अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमात कार्यालयातील सर्व कर्मचारी, विकास सेवा संस्था, पतसंस्था, पाणीपुरवठा संस्था, हाऊसिंग संस्था तसेच इतर सर्व सहकारी संस्थांचे सचिव, व्यवस्थापक आणि कर्मचारी सक्रियपणे सहभागी झाले. अशा रीतीने सहाय्यक निबंधक सहकारी संस्था करवीर यांचे कार्यालयाकडून 7 दिवसामध्ये 7 नवनवीन उपक्रम राबवून सदर कार्यक्रम यशस्वी केला आहे. त्याबद्दल सहाय्यक निबंधक सहकारी संस्था करवीर श्री राठोड यांनी सर्व कर्मचारी व सर्व सचिव बंधू यांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता झाल्याचे घोषित केले. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live न्यूजसाठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड.